आदरणीय Panke sir, Panke madam आणि सर्वच सन्माननीय माझ्यासमोर बसलेले आणि पंके सरावर प्रेम करणारे सर्वच सन्माननीय, सरावर बोलून खूप झालेलं आहे, त्याचं फक्त थोडंसं आढावा घेऊन मी आपल्या या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करेन. सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर माझी आणि त्यांची रिटायरमेंट आजच आहे, बरोबर आहे. तर माझी रिटायरमेंट आज असली तरी मी आर्ट्स कॉलेजला शिकवतो, त्यामुळं मी माझा लास्ट वर्किंग डे पंचवीस एप्रिलला माझा तिथला जो कार्यक्रम आहे तो उरकून घेतला, म्हणून त्यामुळे मी आज आपल्याकडे फ्री आहे. तर माझी रिटायरमेंट वेगळ्या पद्धतीने घेतली की त्या दिवशी सकाळी शंभर किलोमीटर सायकलिंग केली, शंभर किलोमीटर सायकलिंग केली, दहाच्या कार्यक्रमाला मी माझ्या गेलो आणि रुटीनप्रमाणे पुन्हा दिवसभर आपल्या, म्हणजे शंभर किलोमीटर रिटायरमेंटचा माणूस सायकलिंग करू शकतो हे दाखवून दिलं. तर हा माझा खऱ्या अर्थाने एक अंश भाग आहे, कारण का की त्याच्यातले महागुरु जे असतील तर ते आदरणीय पंके सर आहेत. सायकलिंग शंभर हा त्यांच्यासाठी किरकोळ विषय. आणि आत्ताच त्यांच्या सहकारी मित्रांनी सांगितलं की सर म्हणले मी त्यांच्यापेक्षा बारा पंधरा वर्षानं लहान आहे आणि मी सर माझ्या पुढे चालले. पंधरा वर्षानं सोडा तुम्ही, पंचवीस वर्षात जरी कुणी आणलं तर बाण मुलगा तरी सुद्धा पंके सर त्यांना ऐकत नाही. आणि म्हणून म्हणून व्यायामाच्या बाबतीत मी पंके सरांचा फॅन आहे. तर हे करायला म्हणजे बेचाळीस किलोमीटरची रनिंग असेल, समुद्रातलं पोहणं असेल, सायकलिंग असेल, आणि आता सांगितलं की आम्ही सुद्धा रोज सकाळी दहा किलोमीटर माझे असतं, मात्र हातला देवी तीन चार वेळेला हे खालवर त्या ठिकाणी चढतात उठतात. मग मी प्रश्न विचारला होता, तुम्हाला डॉक्टर कुणी नाही आहे, परंतु मी सांगू इच्छितो की सरांचा पल्स रेट फार कमी आहे. त्याचं कारण काय माहिती आहे का तुम्हाला? ते ॲथलेटिक आहेत, पळतात, त्यामुळं जर सरना समजा उद्या उगीच आजारी पडलं, डॉक्टरकडे जर गेलं तर म्हणतील हा माणूस जिवंतच कसा आहे, एवढे पल्स रेट डाऊन आहेत त्यांचे. तर अशा प्रकारे, कारण का हे कशामुळं, तर वाघ हा दिवसभर झोपलेला असतो, आपल्याला माहिती आहे वाघाचं सर्वात आवडतं काय असेल तर झोपून राहणे. तर याच्याकरता एवढं मोठं एनर्जी येण्याकरता वाघाचं काळीज लागतं, हे वाघाचं काळीज या ठिकाणी आहे. आणि वाघाला सांभाळण्याकरता रिंग मास्टर लागतो. म्हणून म्हटलं मॅडमला बाजूला बसू द्या, कारण वाघ कुणीकडे कधी शिकार करेल सांगता येत नाही. आणि त्यामुळं अशा वाघाचे दोन बछडे जे इथं आहेत, कारण का त्या दोघांनी स्वप्न बाळगलं होतं, म्हणून पहिल्याचं नाव स्वप्नील ठेवलं आणि ते साकार झालं, तर ते साकेतनं केलं. तर अशा असणारी ही छान अशा प्रकारची फॅमिली, आणि ज्या फॅमिलीचा मी सुद्धा घटक आहे, जवळचे नातलग आमच्या सासरवाडीतली दोघांची एक, तर एवढं नातं असताना.